मोरारजी देसाई राष्ट्रीय योग संस्थान व आयुष मंत्रालय, नवी दिल्ली यांच्या संयुक्त विद्यमाने दोन हजार पंचवीसमधील अकराव्या आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त चाळीस दिवसांच्या पूर्वसिद्धता योगाभ्यासाचे आयोजन KLE विद्यापीठाच्या श्री बी एम कंकणवाडी आयुर्वेद महाविद्यालयाच्या प्रांगणात करण्यात आले होते. या कार्यक्रमाला KLE विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर नितीन गंगाणे, कुलसचिव डॉक्टर एम एस गणाचारी, आयुर्वेद महाविद्यालयाचे उपप्राचार्य doctor P G Jadar, dean doctor Basavaraj Tubki, स्वस्वृत्त विभाग प्रमुख डॉक्टर अशोक पाटील, डॉक्टर संजीव टोन्नी, डॉक्टर संदीप सगरे, प्राध्यापिका डॉक्टर सुमन आणि स्वस्वृत्त विभागातील पदव्युत्तर विद्यार्थी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे मुख्य अतिथी राणी चन्नम्मा विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर सी एम त्यागराज होते. ते आपल्या भाषणात त्यांनी योगाचे महत्त्व व योगाभ्यासामुळे होणारे शारीरिक आणि मानसिक लाभ स्पष्ट केले.
You know very well, people go to Manas Sarovar for immersing so much and to go for a parikramana. But every day through yoga we can go for Mana Parikramana. Manasa, Pari, Manasa Sarovara Parikramana is there, but Mana Parikramana is here. How this Mana Parikramana can be made? K L E has richly made uh, two T's and one I. Well, two T is no other than your, uh, I mean, uh, your first one is uh, what's that related technology here? In a modern age where people without technology are impossible. So yoga science also requires technology.
KLE विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर नितीन गंगाणे यांनी सांगितले की भारतीय प्राचीन योगशास्त्राला संपूर्ण जगभरात महत्त्व प्राप्त झाले आहे. योग प्रशिक्षिका श्रीमती रश्मी चव्हाण यांनी आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या योगासने सादर करून मार्गदर्शन केले. डॉक्टर विष्णुप्रिया, डॉक्टर पोळी, डॉक्टर संदीप सगर आणि इतरांनी कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी परिश्रम घेतले. संकल्प शिंदे, के एम एम marathi, Belgaum.